नमस्कार शेतकरी मित्रांनो, Marathi Kopra यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत pm kisan एकवीसव्या हप्त्याबद्दलची महत्त्वाची माहिती. हप्ता कधी होणार जमा, तारीख कोणती आहे, बघूया संपूर्ण माहिती. हप्त्याची अधिकृत तारीख काय आहे? मित्रांनो, पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता आता एकोणावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात देखील जमा होणार आहे. किती शेतकऱ्यांना फायदा होणार? मित्रांनो, यावेळी नऊ कोटीपेक्षा जास्त शेतकरी बांधवांना हप्त्याची रक्कम वितरित केली जाणार आहे. कोणत्या वेळेला आणि पैसे कधी जमा होतील? सरकाराकडून हप्त्याचं वितरण एकोणावीस नोव्हेंबर रोजी सकाळी अकरा वाजता देखील सुरू होणार आहे. पैसे कोणाला मिळतील? मित्रांनो, महत्त्वाची माहिती आहे. ज्यांची ई के वाय सी पूर्ण आहे, आधार आणि बँक खाते लिंक आहे आणि जमीन नोंदणी अद्ययावत आहे, अशा पात्र शेतकऱ्यांना पैसे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. तुमचा हप्ता येणार की नाही ते कसे तपासाल? पीएम किसानचे अधिकृत संकेतस्थळ उघडायचं, बेनिफिशरी स्टेटसवर क्लिक करून आधार नंबर टाकून स्टेटस तपासायचं. ई के वाय सी पेंडिंग असेल तर तत्काळ पूर्ण करून घ्यायचं. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. ज्यांनी ई के वाय सी केली नाही त्यांचे पैसे अडकू शकतात, त्यामुळे लगेच अपडेट करून घ्या. शेतकरी बांधवांनो, ही अपडेट तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या शेतकरी मित्रापर्यंत शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.